निसर्ग हा जगातील सर्वात मोठा देव आहे. त्यात ऊन वारा पाऊस आलेच, मात्र यातील एकाने जरी आपली अवकृपा दाखविली तर दाद मागावी कुणाकडे, अशा संभ्रम अवस्थेत असणाऱ्या भोळी भाबडी जनता सध्या वरुण राजाची कृपादृष्टी व्हावी यासाठी आपल्या ग्रामदैवतेला तसेच विविध देवदेवतांना नानाविधी प्रकारे साकडे घालून गावाच्या वेशीवर जाऊन पावसाला निमंत्रण देण्यात येत आहे.
गेल्या अनेक वर्षापासून शासनाच्या टँकरवरच आपली व आपल्या पशुधनाची तहान भागवणाऱ्या तालुक्यातील मनेगाव, धोंडवीरनगरसह परिसर सालाबादप्रमाणे यंदाही दुष्काळाचा झळा सोसत आहे. तालुक्याच्या इतर सर्व भागात समाधानकारक पाऊस जरी झाला, नदी नाले बंधारे तुडुंब भरून जरी वाहत असले तरी या भागांना मात्र कायमच दुष्काळ सहन करावा लागतोय. येथील गावे गेल्या 10 वर्षापासून 12ही महिने शासकीय पाण्याच्या टँकरद्वारे पिण्याच्या पाण्यासह जनावरांच्या पिण्याच्या पाण्यासाठी अवलंबून राहावे लागते. निदान यावर्षी तरी जोरदार पाऊस व्हावा या आशेने तालुक्यातील धोंडवीरनगर येथील महिलांनी एकत्रित येत डोईवर कलश घेऊन वाजत गाजत येथील ग्रामदैवत रेणुका माता मंदिरात पावसासाठी साकडे घालण्यात आले. यावेळी महिलांनी मनोभावे पूजा करून पावसासाठी साकडे घातले व यापुढे तरी कृपादृष्टी दाखवून निदान पिण्यासाठी व शेतीसाठी मुबलक पाणी मिळू दे अशी विनवणी करण्यात आली व गावच्या वेशीवर जाऊन विधिवत पावसाला बरसण्याचे निमंत्रण देण्यात आले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
हे धोंडवीरनगर, मनेगाव धोंडवीरनगर.
मनेगाव धोंडवीरनगर.
आम्ही या गावात हे 4-5 वर्षापासून हे करतोय. हे पाऊस पडण्यापासून आम्ही हे देवीला साकडं घालतोय की चांगला पाऊस पडू दे, पिकं पाणी सगळं व्यवस्थित होऊ दे, पिण्याचे पाण्याची सुटका आमची होऊ दे. या पाणी आम्ही हे देवीला आम्ही कलश भरून साकडं घालतोय काही तिथे येल घालू, यात पाऊस पाणी भरपूर टिकू दे असं.
धोंडवीरनगर मनेगाव 2-3 वर्षापासून आमच्या इथं पाण्याचा दुष्काळ आहे. तर आषाढ महिन्यामुळं आम्ही देवीला साकडं घालण्यासाठी शिवावरती म्हणजे जात असतो आणि तिथून आल्यानंतर देवीची पूर्ण म्हणजे मानमानता करतो. तर देवीची आम्ही जशी भरभराटी करू तशी देवीने आमची विहिरी बारवा भरवावं एवढीच आमची इच्छा आहे.